ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. दानोळीत हाणामारी, 6 जणांविरोधात जयसिंगपूर पोलिसात गुन्हा दाखल. दानोळी येथे लावलेला बॅनर काढण्यासाठी सांगितल्याचा राग मनात धरून संशयित आरोपी किशोर नाईक, संदीप कदम, सतीश गावडे सर्व राहणार दानोळी, तालुका शिरोळ, सुशांत काळे, प्रशांत काळे राहणार सांगली व एक अज्ञात इसम यांनी फिर्यादी आनंदा राजाराम फोंडे, ईदगाह मैदान दानोळी याच्या घरासमोर गल्लीमध्ये जमाव करून फोंडे याच्या अंगावर शस्त्रे घेऊन दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला.
फिर्यादी व त्यांच्या आईला शिवीगाळ केली व लाठ्याकाठ्यांनी मारहाण केल्याप्रकरणी फिर्यादी फोंडे यांनी जयसिंगपूर पोलिसात फिर्याद दिली आहे. त्यामुळे संशयित आरोपींच्या विरोधात जयसिंगपूर पोलिसात गुन्हा दाखल झाला असल्याची माहिती जयसिंगपूर पोलिसांनी दिली आहे. या घटनेचा अधिक तपास सहाय्यक फौजदार सरनाईक हे करत आहेत. MAHANKARYA NEWSसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.